ते जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगी तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला. तालुक्यातल्या शेवगळ इथल्या नदीला पूर आला, त्यामुळे पुलावरून पाणी वाहू लागलं आणि पुराच्या पाण्यातून ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांचा तसाच प्रवास सुरू होता. जालना जिल्ह्यातून ही महत्त्वाची बातमी आपण पावसाची पाहतोय. पुराच्या पाण्यातून अशा प्रकारे प्रवास सुरू आहे. घनसावंगी तालुक्याला जोरदार पावसानं झोडपून काढलंय आणि तालुक्यातल्या शेवगळ इथल्या नदीला पूर आलाय, त्यामुळे पुलावरून पाणी वाहू लागलं. तर या पुराच्या पाण्यातून तिथले ग्रामस्थ, विद्यार्थ्यांचा प्रवास अशा प्रकारे सुरू आहे.
बातमी काय?
शेवगळ इथली दृश्य आहेत आणि ग्रामस्थांचे कसे पावसामुळे हाल होतात, पुलावरून पाणी वाहत आहे, तशाच पुलावरून त्यांना प्रवास करावा लागतोय, जीव मुठीत घेऊन हा प्रवास करावा लागतोय.
बातमी.
Zee 24 Taas.